हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क सत्त्याण्णव बासष्ट पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव.
नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून राजकीय वातावरण रंगलेलं पाहायला मिळालं. पण आज या मेळाव्याच्या व्यासपीठावर जे काही घडले त्यामुळे पवार कुटुंबातील वाद पुन्हा एकदा समोर आला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यामध्ये लढत होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. परंतु त्याआधी या दोघीही एकाच व्यासपीठावर समोरासमोर आल्याने या दोघींमध्ये जे काही घडले ते पाहून सर्व बारामतीकरांना धक्काच बसला आहे. बारामतीत आयोजित करण्यात आलेल्या नमोरोजगार मेळाव्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे व सरकारमधील इतर काही मंत्री एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी सर्व मान्यवर स्टेजवर आले. यावेळी सर्वांनी एकमेकांना नमस्कार केला, विचारपूस केली. सुप्रिया सुळेही स्टेजवर होत्या. त्यांनी स्टेजवर आल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नमस्कार केला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या बाजूलाच अजित पवारही होते, पण त्यांना पाहता सुळेंनी पुढे जाणे टाळले आणि त्या मुख्यमंत्र्यांच्या मागून पुढे गेल्या. यावेळी सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांकडे पूर्णतः दुर्लक्ष केले. सुळे या अजितदादांना भेटल्याही नाही किंवा त्यांची विचारपूसही केली नाही. यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यांच्यासोबत बोलल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे या पुढे जाऊन सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना भेटल्या. यावेळी वळसे पाटलांच्या बाजूला उभ्या असलेल्या सुनेत्रा पवारांकडेही पूर्णतः दुर्लक्ष केलं. याआधी या नणंद भावजाईमधील नाते फार वेगळे होते. कौटुंबिक कार्यक्रमात त्या नेहमी सहभागी दिसत होत्या आणि सोबत दिसत होत्या. परंतु आता मात्र सुप्रिया सुळेंनी त्यांना पाहून स्मितहास्य करणाऱ्या सुनेत्रा पवारांना समोर उभे पाहूनही दुर्लक्ष केलं. पण बारामतीकर हे सर्व पाहून नक्कीच चक्रावले असणार. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर पवार कुटुंब दोन तीन कार्यक्रमासाठी एकत्र जमले, पण त्यांच्यातील तो दुरावा चार भिंतीच्या आत असल्याने फारसा कळून आला नाही. परंतु पहिल्यांदाच शासकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने पवार कुटुंब एकाच मंचावर आल्याने त्यांच्यातील खरा दुरावा समोर आल्याचं दिसलंय. महत्वाची गोष्ट म्हणजे कोणतेही राजकीय पद किंवा लोकप्रतिनिधी नसतानाही सुनेत्रा पवार यांना पहिल्या रांगेत स्थान देण्यात आले. एरवी कोणत्याही राजकीय कार्यक्रमात त्या नसतात. पहिल्यांदाच त्या जाहीर राजकीय कार्यक्रमात सामील झाल्या. त्यामुळे सुनेत्रा पवार या बारामतीतून लढणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर.